नमस्कार मित्रांनो, सोनमनंच केली पतीची हत्या, धक्कादायक खुलासा. राजाच्या हत्येनंतर झारीपूरमध्ये विमक्ष अवस्थेत सापडली पत्नी. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. गेल्या दोन आठवड्यापासून इंदूरमधील एका दाम्पत्याचा बेपत्ता होण्याची आणि नंतर त्यातील पतीच्या हत्येची जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. सोनम व पती राजा रघुवंशी हे बावीस मे रोजी शिलाँगमधून बेपत्ता झाले होते. दोन जून रोजी राजा रघुवंशीचा मृतदेह सापडल्यानंतर त्याची हत्या झाल्याचं स्पष्ट झालं, पण सोनम रघुवंशी मात्र बेपत्ता झाली होती. अखेर सोनम उत्तर प्रदेशच्या झारपूरमध्ये सोनम एका धाब्यावर विमक्ष अवस्थेत आढळून आली असून तिनंच तिच्या पत्नीचा भाडोत्री हल्लाखोर हत्या करायचा धक्कादायक खुलासा समोर आलाय. त्यामुळे या प्रकरणाला नाट्यमय वळण मिळालं आहे आणि ते कसं मिळालं आहे हे आपण बघूया. मेघालयचे मुख्यमंत्री केनरॉड संगमा यांनी स्वतः या संदर्भात सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली असून मेघालय पोलिसांना मोठं यश मिळाल्याचं म्हटलं आहे. सात दिवसाच्या आत मेघालय पोलिसांनी राजा रघुवंशी हत्या प्रकरणाचा तपास मोठं यश मिळवलं आहे. मूळच्या मध्य प्रदेशातील तीन हल्लेखोरांना पोलिसांनी अटक केला आहे. सदर महिलेलाही पोलिसांसमोर शरणगती पत्करली असून आणखी एक हल्लाखोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचा शोध मोहीम सुरू आहे, अशी पोस्ट संगमा यांनी शेअर केली आहे. सोनमनंच स्वतः फोन करून दिली माहिती, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान या संदर्भात इंडिया एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार खुद सोनमनंच तिच्या कुटुंबांना फोन करून आपला ठाव ठिकाणा सांगितला. यानंतर तिच्या कुटुंबांनी इंदोर पोलिसांना या संदर्भात माहिती दिली. इंदूर पोलिसांनी तातडीने गाझीपूरमधील पोलिसांना याची माहिती दिली. गाझीपूर पोलिसांनी लगेच मिळालेल्या माहितीनुसार एका धाब्यावर जाऊन सोनमला अटक केली. इंदूर पोलिसांचं एक पथक सोनमला ताब्यात घेण्यासाठी रवाना झाला आहे. मग सोनमनंच भाडोत्री हल्लाखोरांना दिली होती सुपारी, याकडे थोडंसं लक्ष देऊया. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार सोनमनंच भाडोत्री हल्लाखोरांना पती राजा रघुवंशीच्या हत्येची सुपारी दिली होती. हत्येमागचं कारण अद्याप अस्पष्ट असेल तरी या प्रकरणाला मिळालेल्या नाट्यमय वळणामुळे पोलीस देखील चक्रावून गेले आहेत. राजा रघुवंशी व सोनम बेपत्ता होण्याआधीच त्यांना तीन जणांसोबत पाहिल्याचं एका स्थानिक गाईडनी सांगितलं होतं. ते हिंदीत बोलत होते असंही त्याने सांगितलं होतं. याच तिघांनी राजा रघुवंशीची हत्या केली असण्याचा संशय पोलिसांना आहे. मग दोन जून रोजी सापडला राजाचा मृतदेह, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शोध पथकांना दोन जून रोजी सोनमचा पती अठ्ठावीस वर्षीय राजा रघुवंशीचा मृतदेह मेघालयातील एका खोल दरीत सापडला होता.
अकरा मे रोजी या दोघांचा विवाह झाला होता. वीस मे रोजी दोघांनी मधुचंद्रासाठी मेघालयात निघाले. आधी गुवाहाटीला कामाख्या देवीच्या दर्शनाला गेले. तिथून ते शिलाँगला जातो असं कुटुंबांना फोनवरून सांगून निघाले. पण तेवीस मे पासून दोघंही बेपत्ता होते. राजाचा मृतदेह सापडल्यानंतर सोनमचं अपहरण झालं असल्याची शक्यता तिच्या कुटुंबांनी व्यक्त केली होती. सोनमचा शोध घेत असताना अचानक या प्रकरणाला नवं वळण लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.